श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मकर राशीसाठी 2025 हे वर्ष कसं जाईल? आर्थिक, करिअर आणि आरोग्याच्या बाबतीत या राशीच्या लोकांच्या आयुष्यात काय घडामोडी घडतील त्या जाणून घ्या. मकर राशीचे वार्षिक राशी भविष्य. मित्रांनो, चंद्र राशीनुसार जर तुमच्या नावाची अक्षरे भो, जा, जी, खी, खो, खे, खो, ग आणि गी असतील तर तुमची राशी मकर आहे. चिन्ह बकरी आहे. 2025मधील तुमची कारकीर्द, व्यवसाय, प्रेमजीवन, शिक्षण, कुटुंब आणि आरोग्याचे तपशील जाणून घ्या. तुमच्या राशीवर शनीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा 29 मार्च 2025 रोजी संपेल. राशीचक्रातील 12 राशीपैकी ही 10वी रास म्हणजे मकर आहे. मकर राशीचा स्वामी शनी आहे. कुंभ राशीचा स्वामीसुद्धा शनी आहे. ज्ञान आणि न्यायासाठी शनी ग्रह जबाबदार ग्रह मानला जातो. शनी कायद्यात प्रावीण्य आणि निपुणता प्रदान करतो. या राशीचे व्यक्ती अत्यंत विद्वान, अभ्यासू असतात. या व्यक्ती प्रशासकीय सेवेत उच्च पदावर असतात. राजकारण, कायदा आणि शैक्षणिक क्षेत्रात चांगले यश मिळवतात. त्या खूप चांगले डॉक्टर किंवा वकील असतात. तसेच जमिनीशी संबंधित चांगला व्यवसायसुद्धा ते करतात. या राशीच्या व्यक्तींसाठी नीलम हे शुभरत्न आहे. तर जाणून घेऊयात मकर राशीच्या व्यक्तींसाठी 2025 हे वर्ष कसे असेल. शनीची साडेसाती. मार्च 2025 नंतर मकर राशीच्या लोकांसाठी शनीची साडेसाती संपेल. दीर्घकाळापासून भेडसावणाऱ्या सर्व समस्या सुटतील आणि तुम्हाला चांगली फलप्राप्ती होईल. सुखसमृद्धी बाबतीत जमीन किंवा घर खरेदीशी संबंधित तुमची स्वप्न 2025मध्ये शनीच्या साडेसातीच्या नंतर पूर्ण होऊ शकतात. काही काळापासून संपत्तीशी संबंधित वादही मिटतील. तुम्ही मार्च 2025 नंतर नवीन कार घेण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता. यावेळी तुम्ही तुमच्या आवडीची कार खरेदी करू शकता. कुटुंबाच्या बाबतीत 2025मध्ये तुम्हाला कौटुंबिक बाबीमध्ये यश मिळेल. शनीचे द्वितीय भावात होणारे संक्रमण तुम्हाला लाभ देईल, पण मे नंतर राहू काही प्रमाणात अडचणी निर्माण करेल. राहूमुळे तुमची जुनी दुखणी पुन्हा ताजी होतील. कौटुंबिक जीवनाच्या दृष्टीनं 2025 हे वर्ष नातेसंबंध मजबूत करेल. मेपूर्वी लग्न करण्याचा प्रयत्न केल्यास यश मिळू शकते. आरोग्य. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आरोग्याच्या दृष्टिकोनातून 2025 हे वर्ष शुभ असणार आहे.
यंदाच्या वर्षात आरोग्य हे गेल्या वर्षीच्या तुलनेत उत्तम असेल. यकृताच्या संबंधित आजारासोबतच श्वसनाच्या आजाराने ग्रस्त व्यक्तींनी आरोग्याची काळजी घ्यावी. 9 मार्च ते 24 एप्रिल पर्यंतचा काळ तुमच्यासाठी फारसा चांगला नसेल. यावर्षी असे काही क्षण येतील जेव्हा काही विशेष काम करताना तुम्ही आपल्या कर्तव्यापासून विचलित व्हाल. सध्या आरोग्याची काळजी करण्याची गरज नाही. 2025 नंतर आरोग्याच्या समस्या सुटतील, तब्येत सुधारेल. मे नंतर राहूच्या प्रभावाखाली तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी बिघडतील आणि तुम्हाला पोटाशी संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात. मेपासून तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तुमची दिनचर्या आणि आहार सुधारूनच तुम्ही ही समस्या टाळू शकता. मे महिन्यात जेव्हा गुरु सहाव्या भावात प्रवेश करतो तेव्हा ते तुमचे आरोग्य बिघडू शकते. पोट आणि आम्लपित्त, अपचन, पचनसंस्थेशी संबंधित समस्या आणि चरबीशी संबंधित समस्या, कोलेस्ट्रॉल वाढणे यामुळे तुमच्यासाठी समस्या उद्भवू शकतात. वर्षाच्या सुरुवातीपासूनच तुम्ही संतुलित आहाराचा अवलंब केला आणि थोडा व्यायाम केला तर बरे होईल. अन्यथा तुमचे आरोग्य सुधारण्यासाठी तुम्हाला खूप खर्च करावा लागू शकतो. गंभीर आजार टाळण्यासाठी हिवाळ्यात मंदिरातील गरिबांना काळ्या आणि पांढऱ्या रंगाचे दोन रंगाचे ब्लँकेट दान करा. कुत्र्याला रोज भाकरी खायला द्या. प्रशासनाच्या संबंधित व्यक्तींसाठी 2025 हे वर्ष अत्यंत शुभ असेल. IT आणि आर्थिक नोकऱ्यामध्ये प्रगती दिसून येईल. 21 मार्च नंतरचा काळ खूप चांगला आहे. 13 जून ते 21 नोव्हेंबर या काळात तुम्हाला नोकरीतील बदल किंवा प्रमोशनच्या संधी प्राप्त होतील. हे वर्ष तुमच्या करिअरसाठी खूप चांगले असेल. परदेशात जाण्याची संधी प्राप्त होईल. व्यवसायात काही चांगल्या संधी तुम्हाला यशस्वी करतील. रिअल इस्टेट, बँकिंग, IT आणि चित्रपट व्यवसायाच्या संबंधित लोकांना चांगले यश मिळेल. मार्च 2025 नंतर तुम्ही चांगल्या परिणामांची अपेक्षा केली पाहिजे. तुम्हाला तुमची नोकरी बदलायची असेल तर मार्चनंतर निर्णय घ्या. मार्च ते मे दरम्यान तुम्ही तुमच्या कार्यालयातील सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवाल. तुमची कामगिरी पूर्वीपेक्षा चांगली होईल. मे नंतर चांगले परिणाम मिळवण्यासाठी कार्यालयातील सहकाऱ्यांशी संबंध दृढ करण्यावर लक्ष केंद्रित करा. 14 मेपर्यंत पाचव्या घरात गुरु नोकरीत खूप प्रगती देईल. यानंतर गुरु बदलल्यामुळे नोकरीत सकारात्मक बदल होऊ शकतात. तथापि मे नंतर अधिक मेहनत करण्याचा सल्ला दिला जाईल.
जर तुम्ही व्यापारी असाल तर सावध राहा, कारण मार्चपर्यंत गुरु तुम्हाला व्यवसायात खूप साथ देईल, परंतु मार्चमध्ये शनी बदलल्यामुळे तुम्हाला व्यवसायात संघर्षाला सामोरे जाऊ लागू शकते. राहूमुळेही अडथळे येऊ शकतात. शनीचे उपाय करून सर्व प्रकारच्या नशा आणि खोटे बोलण्यापासून दूर राहणे चांगले. मकर राशीच्या लोकांचे वैवाहिक आणि कौटुंबिक जीवन कसे असेल? या वर्षात प्रेम जीवन अधिक चांगले असेल. जानेवारी महिन्यात काही अडचणी येतील. 12 मार्चनंतर प्रेमी जोडप्यांच्या विवाहाबाबत बोलणी सुरू होऊ शकतात. मार्च महिन्यात आणि नंतर मे महिन्यात वैवाहिक आयुष्यात काही तणाव जाणवेल, पण नंतर सर्व काही ठीक होईल. 2025 हे वर्ष प्रेमी जोडप्यांसाठी उत्तम असेल. परदेश प्रवासही शक्य आहे. जर तुम्ही अविवाहित असाल तर 14 मे पूर्वी लग्नासाठी प्रयत्न तीव्र करा. यानंतर कठीण होईल. यासाठी मे महिन्यापर्यंत गुरुचे उपाय करत राहावे. जर तुम्ही आधीच विवाहित असाल तर बृहस्पती आणि नंतर शनी आणि राहूचे संक्रमण मे महिन्यापर्यंत तुम्हाला साथ देतील. म्हणजेच वैवाहिक जीवन खूप आनंदी होईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत प्रवास करण्याचा विचार करत असाल तर मे पूर्वी भेट द्या. मार्चनंतर कुटुंबात सुखसमृद्धीचे वातावरण राहील. एकंदरीत कौटुंबिक जीवन आनंदी राहील. आता आर्थिक पैलू. 2025 हे वर्ष तुम्हाला आर्थिकदृष्ट्या चांगलं जाईल. कष्टाच्या तुलनेत तुम्हाला जास्त चांगलं फळ मिळेल. गुरुच्या कृपेमुळे मेपर्यंत तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो. परंतु मेनंतर शनी आणि राहूच्या प्रभावामुळे तुमच्या बस्तीवर परिणाम होईल. लक्षात ठेवा, सुज्ञ निर्णय घेऊन तुम्ही तुमची बचत राखू शकता. वर्षाच्या सुरुवातीला पाचव्या भावातील गुरु 11व्या भावात म्हणजे लाभगृहात असेल तर आर्थिक स्थिती मजबूत होईल. मे महिन्यापूर्वी तुम्ही गुंतवणुकीतून चांगला नफा मिळवू शकता आणि जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर सोन्यात गुंतवणूक करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. 2025 या वर्षात तुम्ही घर खरेदी करू शकता. सोन्याचे दागिने, हिऱ्यासह अनेक जंगम मालमत्ता खरेदी करू शकता. आर्थिक दृष्टिकोनातून 2025 हे वर्ष 22 फेब्रुवारीनंतर बरेच चांगले जाईल. संपूर्ण वर्षात तुमची आर्थिक स्थिती उत्तम असेल. महागडी वाहने, दागिने खरेदी करण्याची संधी मिळेल. 12 मार्चनंतर पैसे रिअल इस्टेट आणि शेअर्स खरेदीत गुंतवाल. अनेक मोठी कामे करण्याची संधी प्राप्त होईल. मे महिन्यापर्यंत राहूचे संक्रमण शुभ आहे. यानंतर तुम्हाला बचतीवर लक्ष केंद्रित करावे लागेल. मे नंतर अनावश्यक खर्च वाढतील. एकंदरीत तुम्ही वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात भरपूर कमाई करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि नंतर बचत करण्यास लक्ष केंद्रित केले पाहिजे. आपल्यासाठी शुभ काळ 15 एप्रिल ते ऑगस्ट आणि त्यानंतर 16 ऑक्टोबर 2025 नंतरचा काळ हा तुमच्यासाठी उत्तम राहील. 24 मे ते 27 जून आणि 5 नोव्हेंबर ते 16 डिसेंबर हा काळ आर्थिक दृष्टिकोनातून उत्तम असेल. आपल्याला अशा प्रकारे सर्व तऱ्हेने हे वर्ष चांगले जावे यासाठी पुढील उपाय करा. भगवान शंकराची उपासना करा. आईवडिलांचे आशीर्वाद घ्या. आईवडिलांच्या आशीर्वादाशिवाय कोणतेही काम पूर्ण होत नाही. गुरुवार आणि शनिवार विष्णू सहस्त्रनाम आणि सुंदरकांडचे पठण करावे. प्रत्येक शनिवारी तीळ दान करा. तसेच गाईला केळी खायला द्या. निळ्या रंगाचे कपडे, अन्न, ब्लँकेट दान करावे. नीलम रत्न परिधान करा. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा दररोज जप करा. शनिवारी उपवास करा आणि दान करा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून 7 वेळा प्रदक्षिणा घाला. अन्नदान करा. मंदिरात बेल आणि पिंपळाची झाडे लावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.